श्री क्षेत्र लाखनवाडी येथील गुणवंत महाराज मंदिरास भेट देत परत गायगाव अकोला येथे जात असताना परतवाडाकडून बैतूलकडे जाणाऱ्या ट्रकला भक्त प्रवाशांचे क्रुझर वाहन धडकल्याची घटना घडली. सुदैवाने कुणीही गंभीर जखमी झाले नाही. अपघाताने परतवाडा बैतूलकडे जाणारी येणारी वाहतूक बराच काळ खोळंबली होती. प्राप्त माहितीनुसार अकोला नजीकच्या गायगाव व नांदुरा येथील 12 भक्त लाखनवाडी येथे चारचाकी वाहनाने दर्शनास आले होते. नंतर ते लामघाटी येथे गेले. तेथून परत जात असताना बैतूलकडे जात असलेला ट्रक क्रमांक MH 28 B 8931 ला क्रुझर क्रमांक MH 04 BY 1392च्या चालकाच्या निष्काळजीपणाने धडकली. समोरच्या चालकाकडील भाग चेंदामेंदा झाला. चालकासह 12 प्रवासी किरकोळ दुखापत वगळता सुखरूप बचावले. प्रत्यक्षदर्शीच्या सांगण्यानुसार चारचाकी चालकासह काही प्रवाशांनी लामघाटी येथील गावराणीचा प्याला लावलेला होता. वृत्त लिहेस्तोवर पोलीस घटनास्थळी पोहोचली नव्हती. मारुती पाटणकर, Vidarbha news, Churni.